सर्व शासकीय यंत्रणांनी प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ॲग्रीस्टॅक योजनेची माहिती पोहोचवावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीनं आणि परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणं सुलभ व्हावं याकरता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यात ही योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येणार असून त्यासाठी सर्व शासकीय यंत्रणेनं या योजनेची माहिती तळागाळातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगानं आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीष कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्ह्यातील सर्व संबंधित शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार असून त्याकरता त्यांचे सर्व डिटेल्स घेण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी ॲग्रीस्टॅक या योजनेविषयीची माहिती दिली. या बैठकीस सर्व उपविभागीय अधिकारी, सर्व तहसीलदार, सर्व गटविकास अधिकारी व तालुका कृषी अधिकारी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.